मराठवाड्यापर्यंत येता येता भगवान परमात्माला एक सुंदर स्वरूप असणारे, समोर मात्र चंद्रभागेच्या किनारी एक भक्त आपल्या आईवडिलांची सेवा करतोय. कोण होता? श्री पुंडरीकजी महाराज होते. काही पुंडलिक म्हणतात, काही पुंडरीक म्हणतात. रलयोर अभेदहा, संस्कृतमध्ये र आणि ल याचा अभेद नाहीये, त्याचा भेद नाहीये, अभेद हा अभेद आहे. पुंडलिक म्हणतात तर काही पुंडरीक म्हणतात. संस्कृतमध्ये घेतलं तर पुंडलिक नाही म्हणतायत, पुंडरीक म्हणतायत. पण मराठी भाषेतून घेतलं, तुमच्या आमच्या भाषेतून, व्यावहारिक भाषेतून तर पुंडलिक म्हणता येतं. अशा प्रकारे पुंडरीकजी महाराज आपल्या आई वडिलांची सेवा करत होते. भगवान परमात्माला अत्यंत आनंद वाटला. मायबाप रुक्मिणी मैयाला मनवलं तर सोडूनच दिलं, पुढेही चालले आणि पुंडरीकला सांगतात, मी तुझ्यावर अत्यंत आनंदित आहे, प्रसन्न आहे, बोल तुझ्या भक्तीसाठी मी काय करू. वीट घेतली, म्हणले राया विटेवर उभा. काय म्हणले? विटेवर उभे राहा. आणि त्या विटेवर भगवान परमात्मा गेले अठ्ठावीस युग झाले. आजही पुंडरीक रायाची भेटीची वाट बघतायत की कधी भक्त पुंडलिक माझ्याजवळ येईल, कधी मी त्याला बघेल. आजही वाट बघतायत, प्रत्येक भक्ताची वाट बघतायत. पण या ठिकाणी खरं सांगू, विटेवर भगवान परमात्मा उभे राहिले म्हणून त्यांचं नाव विठ्ठल नाही पडलं. विठ्ठल या शब्दाचा अर्थ फार वेगळा होतो. विदा ज्ञानेन लान आदान यात या सहा इति विठ्ठलाः. विदा ज्ञानेन शून्यान लान यासा इति विठ्ठलाः. जो ज्ञान स्वरूपाला प्राप्त आहे, परमतत्वाचा बोध करून देणारा आहे, विद ज्ञाने धातू अशा असणारा भगवान पांडुरंग परमात्मा कटेवर हात ठेवून द्वारिकेमध्ये गेलात तर मूर्ती कशी दिसेल? त्रिभंग दिसेल, म्हणजे तीन जागेवरून टेढी दिसेल. आणि इकडे जर आलात पंढरपुरामध्ये सरळ समान असणारा विटेवर दोघेही चरण समान त्यांनी ठेवलेत आणि कटेवर हात ठेवलेला भगवान परमात्मा मात्र विठ्ठल स्वरूपाला प्राप्त झालेले भगवान परमात्मा त्यावेळेस रुक्मिणी मैया त्याच ठिकाणी. आजही तुम्ही पंढरपुरात गेलात तर रुसलेली रुक्मिणी मैया कुठे आहे? पाठीमागे. आणि भगवान परमात्मा एकटेच आहेत, पुढे आहेत. अशा प्रकारे भगवान परमात्मा या ठिकाणी अयम ही परमो लाभो गृहेषु गृही मे दिनाम यन्नमैर्नियते याम प्रिया भीरुयामिनी. म्हणजे ग्रस्ताश्रमामध्ये हाच एक आनंद आहे, जो आपल्या पत्नीसोबत कधीतरी हसी मजाक करतोय, कधीतरी रुसलेल्या पत्नीला मनवतोय, कधी तिच्यासोबत मजाक करतो, कधी उपहास करतो, कधी तिला आनंदात ठेवण्याचा प्रयत्न करतो, कधी तिच्यासोबत भांडण करतो. हाच मात्र हा गृहस्थ धर्मातला आनंद आहे. अशा प्रकारे पुढे चालून भगवंताच्या गृहस्थ धर्माचं वर गृहस्थ धर्माचं वर्णन करत असताना पुढे चालून रुक प्रद्युम्नाचा दुसरा विवाह झाला रुक्मवती सोबत, जी रुक्मिणीची मुलगी होती. रुक्मवती सोबत विवाह झाला तर त्या ठिकाणी अनिरुद्धाचा जन्म झाला. पुन्हा पुढे चालून अनिरुद्धाचा विवाह झाला रुक्मिणीची पोती म्हणजे रुक्मिणीची पोती म्हणजे रुक्मवती मुलाची मुलगी रोचनासोबत झाला. अशा प्रकारे पुढे चालून मात्र दुसरा विवाह अनिरुद्धाचा बाणासुरची पुत्री होती उषा, तिच्यासोबत झाला. कशा प्रकारे? शोणिख्यापुरे शोणिताख्यपुरी रम्ये सराज्य मकरोत्पुरा तस्य शोभा प्रसादेन किंकरा इव ते मराहा. रात्रीचा वेळ होता, उषाच्या स्वप्नामध्ये मात्र अनिरुद्ध आणि तिच्यासोबत रमण करतोय असं तिला चित्र दिसून आलं. तिने आपल्या सखीला सांगितलं चित्रलेखाला की माझ्या स्वप्नामध्ये असं असं मला दिसलं, मला तोच युवक तो या ठिकाणी आणून दे. ती म्हणली कसं काय? ती म्हणली चिंता करू नका. आता ती जी चित्रलेखा होती अतिशय सुंदर प्रकारचे चित्र रेखाटीत होती. त्यावेळेस मात्र तिने चित्र रेखाटलं अनेक देवी देवतांचं, कृष्णाचं नाही म्हणले हाय नाही, प्रद्युम्न म्हणले असाच दिसतो आहे नाही, अनिरुद्ध ज्यावेळेस अनिरुद्धाचे चित्र रेखाटण्यात आलं ती म्हणले हाच युवक आहे. रातोरात गेली, पलंगासहित अनिरुद्धाला उचलून आणलं आणि उषाच्या कक्षामध्ये ठेवून दिलं. खूप दिवसपर्यंत त्यांनी सोबत क्रीडा केली, रतिक्रीडा केली. पुढे चालून ज्यावेळेस द्वारपालांना आवाज ऐकू आला त्याच ठिकाणी बंदिस्त करण्यात आलं. स्वयं कालिका मातेने त्यांचा मदत केली आणि नाग नागपाशाद्वारे बांधलेला अनिरुद्ध त्यावेळेस मात्र सोडून तिथून मात्र निघून गेला. पुढे चालून मात्र प्रद्युम्न आदी करून कृष्ण आदी करून सांब बलरामजी महाराज स्वयं त्यांची सेना घेऊन शंभरासुराकडे आले, बाणासुराकडे आले आणि त्याच ठिकाणी मात्र भगवान परमात्मा तर इकडे आलेले होते, पण पुढे चालून बाणासुराला भगवान परमात्म्याने भोले भोलेनाथजींनी सांगितलेलं होतं की बाण, तुझा एक ना एक दिवस ज्या दिवशी तुझ्या या राजकुलावरचा ध्वजा खाली पडेल ना त्याच दिवशी मात्र तुझं काय होईल, तुझा वध होईल. अशा प्रकारे आज मात्र बाणासुराचा ध्वजा खाली पडली, बाणासुराला दिसून आलं आणि त्याच ठिकाणी भयंकर युद्ध वर्णन केलेलं आहे. हे युद्ध भागवतामध्ये नाहीये, तर ही युद्ध श्री शिव महापुराणामध्ये वर्णन केलेलं आहे. कशा प्रकारे झालं, अशा प्रकारे त्या ठिकाणी दुसरी जी पत्नी झाली अनिरुद्धाची ती उषा झाली. पुढे चालून मात्र भगवंताची सुंदर अशी दिनचर्येचं वर्णन या ठिकाणी केलेलं आहे. भगवंताचं सुंदर असं ग्रस्त पाहून नारद महर्षी सुद्धा त्या ठिकाणी आले, पण कुठेही नारद महर्षीला भगवंताने सांगितलं होतं, तुला जिथे माझी पत्नी खाली दिसेल त्या पत्नीला मात्र तू घेऊन जाऊ शकतो. पण जिथे जिथे पाहिलं कधी भगवान परमात्मा एका पत्नीला एका पत्नीची सेवा करतायत, जी एका ठिकाणी पाहिलं भगवान परमात्मा तिची वेणी करतायत, एका ठिकाणी पाहिलं त्याच्यासोबत नर्म हसी मजाक करतायत, एका ठिकाणी पाहिलं तर तिच्या हाताने भोजन बनवून खातायत, एका ठिकाणी पाहिलं तर कधी तिच्या पायाची सेवा करतायत, एका ठिकाणी पाहिलं तर तिच्या हातून स्वतःची सेवा करून घेतात. प्रत्येक पत्नीसोबत आज भगवान परमात्मा दिसले. तिथून नारद महर्षी निघून गेले. भगवंताची क्षमा मागून पुढे चालून मात्र सुधर्मा सभा लागलेली होती. त्याच ठिकाणी मात्र एक दूत आला, जरासंधाचा दूत होता तो. त्याच ठिकाणी जरासंधाकडून आलेला तो, कारण जरासंधाने वीस हजार आठशे राजांना कैद केलेलं होतं. त्या दूताने सांगितल्याबरोबर भगवंताने त्या दूताला आश्वासन दिलं आणि त्याच ठिकाणी मात्र संपूर्ण राजांना मुक्त करून भगवान परमात्म्याने जरासंधाचे पुत्र होते सहदेव, जरासंधाचा वध करून मात्र त्या सहदेवाला त्या ठिकाणी राजा बनवण्यात आलं. अभिषिच्चान मध्ये येत आत्मा मृगदानाम मगदानाम पतिम प्रभू, सहदेव मात्र त्या ठिकाणचे राजा बनले. पुढे चालून मात्र सर्वत्र राजांनी स्तुतिगान केली. कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. त्या ठिकाणी स्तुतिगान करून वीस हजार आठशे राजांनी स्तुतिगान केली. पुढे चालून मात्र भगवान परमात्म्याने शिशुपालचा उद्धार केला, दंतवक्त्राचा उद्धार केला. अशा प्रकारे याच ठिकाणी राजा म्हणाले, परीक्षित राजा, प्रभु भगवान यानि चान्यानि मुकुंदस्य महात्मना वीर्याणि नंत वीर्यस्य श्रोतुमिच्छामहे प्रभु. बोले प्रभु, अब तक तो मैंने बहुत सारे राजाओं की कथा सुनी, लेकिन आप ऐसी कोई कथा सुनाइए जिस कथा से मेरे मन में भक्ति उत्पन्न हो जाए.